Swami. Swami ही कादंबरी आपल्याला थेट पेशवाईच्या काळात नेऊन ठेवते. त्याचं पहिलं कारण म्हणजे इतिहासाचं प्रभावी चित्रण. वाचताना असं वाटतं आपण तो काळ जगतो आहोत. दुसरं कारण म्हणजे Madhavrao पेशव्यांचं संघर्षमय आयुष्य, त्यांची धडपड, त्यांची संकटावर मात करण्याची जिद्द आपल्याला स्पर्शून जाते. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जबाबदारी आणि त्याग यांचं दर्शन. नेतृत्व म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर लोकांसाठी जगणं, हे या पुस्तकातून आपल्याला शिकायला मिळतं. जर अजून तुम्ही Swami वाचलं नसेल तर आजच सुरुवात करा आणि या पुस्तकाची पूर्ण समीक्षा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्की या. तुम्हाला आणि कोणत्या पुस्तकाची समीक्षा ऐकायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.